Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
एम I D C police ठाण्याच्या हद्दीत बोलेगाव फाटा इथे एक इसम हातात लोखंडी धारदार कोयता घेऊन दहशत करत फिरत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मिळताच चौधरी यांनी तपास पथकातील अंमलदार यांना या इसमावर कारवाई करण्यास सांगितलंय. त्यानुसार M I D C police ठाण्याच्या पथकानं बोलेगाव फाटा इथे जाऊन खात्री केली असता तिथे एक इसम हातात लोखंडी कोयता घेऊन फिरताना आणि दहशत करताना मिळून आलाय. पोलीस या इसमाजवळ जाऊ लागले असता तो पळून जाऊ लागला. त्याचा पाठलाग करून त्याला उगाच पकडून त्याला त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव रवी ज्ञानेश्वर साळुंके, वय एकोणतीस वर्ष, राहणार शिंदे कॉलनी, बोलेगाव फाटा, तालुका जिल्हा अहिल्यानगर असं सांगितलंय. यावेळी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक धारदार लोखंडी कोयता मिळून आला, म्हणून त्याच्याविरुद्ध M I D C police ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई सहफौजदार राकेश खेडकर, संदीप पवार, राजू सुद्रिक, देविदास खेडकर, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, ज्ञानेश्वर आघाव शेरकर यांच्या पथकानं केली आहे.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.